आजचा आपला पहिला प्रश्न आहे, वातावरणाचा दाब मोजण्यासाठी वापरलेले उपकरण कोणते आहे? आणि पर्याय आहेत A pyrometer, B eudiometer, C barometer, D hydrometer. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी बॅरोमीटर. वातावरणाचा दाब मोजण्यासाठी वापरलेले उपकरण बॅरोमीटर हे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या झाडाचे पान डायमंडपेक्षा महाग असते? आणि पर्याय आहेत ए कोन, बी पिंपळ, सी तुळस, डी अडुळसा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए कोन. कोन या झाडाचे पान डायमंडपेक्षा महाग असते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही मंदिर नाही? आणि पर्याय आहेत A Bharat, B Saudi Arab, C Pakistan, D America. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी सौदी अरब. सौदी अरब या देशात एकही मंदिर नाही. प्रश्न आहे, कोणत्या जीव आपल्या पायांनी श्वास घेतो? आणि पर्याय आहेत ए खेकडा, बी झुरळ, सी विंचू, डी गोगलगाय. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी गोगलगाय. गोगलगाय हा जीव आपल्या पायांनी श्वास घेतो. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात सुंदर दिसणारा पक्षी कोणता? आणि पर्याय आहेत ए मोर, बी पोपट, सी गोल्डन फिजेंट, डी बदक. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी गोल्डन फिजेंट. जगात सर्वात सुंदर दिसणारा पक्षी गोल्डन फिजेंट आहे. पुढील प्रश्न आहे, भारतामध्ये किती प्रकारची माती पाहायला मिळते? आणि पर्याय आहेत ए 2 प्रकारची, बी 4 प्रकारची, सी 8 प्रकारची, डी 9 प्रकारची. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 8 प्रकारची. भारतामध्ये 8 प्रकारची माती पाहायला मिळते. गाळाची माती, काळी माती, लाल माती, लेटरेट माती, रखरखीत माती, खारट माती, पीठ पाणथळ माती, जंगलातील माती. पुढील प्रश्न आहे, घरटं बनवून राहणारा साप कोणता? आणि पर्याय आहेत ए धामण, बी नानेटी, सी अजगर, डी किंग कोब्रा.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी किंग कोब्रा. घरटं बनवून राहणारा साप किंग कोब्रा हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, हंस पक्षाच्या शरीराला किती पिसे असतात? आणि पर्याय आहेत ए 10,000, बी 25,000, सी 30,000, डी 32,000. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 25,000. हंस पक्षाच्या शरीराला 25,000 पिसे असतात. प्रश्न आहे, अमेरिकेच्या ध्वजावर किती पट्टे आहेत? आणि पर्याय आहे ए 10, बी 11, सी 12, डी 13. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 13. अमेरिकेच्या ध्वजावर 13 पट्टे आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता प्राणी पाण्याखाली श्वास घेऊ शकतो? आणि पर्याय आहेत ए देवमासा, बी डॉल्फिन, सी शार्क, डी मगर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी शार्क. शार्क मासा पाण्याखाली श्वास घेऊ शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात लाल रंगाची भेंडी उगवली जाते? आणि पर्याय आहेत ए केरळ, बी गोवा, सी राजस्थान, डी मध्य प्रदेश. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी मध्य प्रदेश. भारतातील मध्य प्रदेश या राज्यात लाल रंगाची भेंडी उगवली जाते. पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या नदीत हिऱ्यांचे तुकडे आढळतात? आणि पर्याय आहे ए गोदावरी, बी ब्रह्मपुत्रा, सी गंगा, डी कृष्णा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कृष्णा. भारतातील कृष्णा नदीत हिऱ्यांचे तुकडे आढळतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.